मित्रांनो, सकाळी सकाळी हे दृश्य पाहू शकता तुम्ही, किती सुंदर असं दृश्य आहे. हे चिखलदरा आहे मित्रांनो आणि चिखलदरामध्ये जो शक्कर तलाव आहे त्या ठिकाणी बनलेलं हे पूल, म्हणजे या पुलावरून फिरताना जो आनंद येतो, जी मौज येते, ती शब्दात न वर्णन करण्यासारखी आहे. मस्त तलावाच्या काठावर पुलावर पाय पाण्यात बुडवून बसण्याचा जो एक वेगळा आनंद आहे तो आनंद या ठिकाणी घेता येतो. मस्त इथं बोटिंग, नौका विहार सुद्धा करता येते. वनराईच्या परिसरात असलेला हा शक्कर तलाव आहे आणि वनराईच्या परिसरातील या ठिकाणी जर समजा तुम्ही सकाळी वनराई येथे थांबले आणि सकाळी उठून जर या पुलावर आले तर पायी पायी एक 3 ते 4 मिनिटात या सरोवराकाठी पोहोचू शकतो आणि मस्त पायी फिरण्याची जी एक वेगळीच मजा या ठिकाणी येते ते अवर्णनीय आहे. म्हणजे मला इथून असं सांगायचं आहे की चिखलदरा या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक शक्कर तलाव किंवा भीमकुंड किंवा पंचपोल हेच नाही आहे, तर असे भरपूर पॉईंट आहेत की ज्या ठिकाणी फिरताना एक निसर्गाचा आस्वाद घेता येतो आणि जगण्याचं खरं जे एक मौज आहे ती मौज उपभोगता येते, निसर्गाच्या सानिध्यात राहता येते. आता पहा, हे किती सुंदर असं ठिकाण आहे. क्या बात है. तुम्ही आणखीन एक दुसरी गोष्ट पाहू शकता मित्रांनो की या ठिकाणी खूप पावसाळा झालेला आहे आणि खूप पावसाळा झाल्यामुळे ही निलगिरीची झाडाची पानं पाहू शकता, पूर्ण पानं पडून गेलेली आहे. म्हणजे पावसाळ्यात अति पावसाळा झाला की या निलगिरीच्या झाडाची पानं गळून पडतात. म्हणजे.